अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, शुक्रवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच शुक्रवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्ही कुठल्याही शुक्रवारपासून करू शकता. बघा, शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात धनाची आवक वाढवण्यासाठी, घराकडे माता लक्ष्मीला खेचून आणण्यासाठी आणि घरात प्राप्त असणारी जी लक्ष्मी आहे तिला स्थिर करण्यासाठी या दिवशी तुम्ही ज्या काही सेवा आणि जे काही उपाय करता ते अत्यंत प्रभावी आणि विशेष मानले जातात. बघा, यातीलच हा अत्यंत प्रभावी उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. ही एक पोटली तुम्हाला सतत तुमच्या सोबत तुमच्या पर्समध्ये किंवा रात्री झोपताना तुमच्या उशीखाली तुम्हाला ठेवायची आहे. या प्र या उपायाने तुमची पर्स नेहमी पैशांनी भरून राहील. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं की पर्समध्ये हजार, दोन हजार, पाच हजार रुपये असतात, पण ते टिकतच नाही. खर्च इतका जास्त असतो की दोन दिवसही पर्समध्ये रुपया पण उरत नाही. खूप विचार करून बाजारामध्ये जाते की मी फक्त पन्नास रुपये शंभर रुपये खर्च करेल, पण जेव्हा बाजारात जाते तेव्हा सहज पाचशेची नोट कशी जाते ते संपत नाही. बघा, या बऱ्याच लोकांच्या समस्या आहेत की त्या आमच्याकडे लक्ष्मीच टिकत नाही. तर याच लक्ष्मीला टिकवण्यासाठी, लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. खरं तर जेव्हा तुम्ही काही उपाय करता किंवा काही तुम्ही सेवा करता, म्हणजे कष्ट मेहनत प्रत्येकाला करायचं, पण त्याच्यासोबत जेव्हा तुम्ही काही उपाय आणि सेवा करता ना तेव्हा त्या कष्टाला नशीब साथ देतं. बघा, बऱ्याच वेळा असं होतं, मी स्वतः अनुभवलेलं पण आहे. मी बऱ्याच वेळा माझ्या पतींच्या तोंडातून पण हे ऐकलेलं आहे की कितीही कमावलं तरी जे नशीब देतं तेच होतं किंवा नशिबात नसेल तर ते निघूनच जातं. पण बघा, हे नशीब बदलवण्याचं कार्य आपली सेवा आणि उपाय करतात आणि हे बऱ्याच वेळा मी स्वतः सिद्ध केलेलं आहे. बऱ्याच वेळा असं व्हायचं माझ्यासोबतही की पैसा यायचा, म्हणजे कामातून किंवा जे काही कष्ट मेहनत आहे त्यातून भरपूर पैसा यायचा, पण तो तो टिकतच नसायचा. अगदी आज माझ्याकडे लाख रुपये आले ना तर चार दिवसात घरातील आजारपण आणि अशा काही गोष्टी निघतात की एकही रुपया चार दिवसानंतर नसतो. बऱ्याच वेळा अशी अगोदर कंडिशन व्हायची ज्या कंडिशनने मी स्वतः थकून गेले होते, पण जिथून मी उपाय आणि सेवा करायला लागले तिथून परिस्थिती बरीच बदललेली आहे. जेव्हा उपाय आणि सेवा करताना तेव्हा आपल्याला नशिबात जे नसतं ना तेही मिळतं. हा माझा अनुभव आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे. ज्यांच्याकडे पैसा उरत नाही, पुरत नाही त्यांनीही ही सेवा करा. ज्यांच्या घरामध्ये धनाची आवकच नाही, गरिबी खूप जास्त आहे, दरिद्री खूप जास्त आहे, ही गरिबी आणि दरिद्रता कमी करण्यासाठी हा उपाय करा. या उपायाने माता लक्ष्मी नेहमीच तुमच्याकडे प्रसन्न राहील आणि धनाची आवक वाढत जाईल.
आता आपल्याला काय करायचं, शुक्रवारच्या दिवशी रात्री म्हणजे तुम्ही अगदी सातच्या पुढे रात्री दहा अकराच्या आतमध्ये ही सेवा केली तरीही चालेल. याच्यासाठी तुम्हाला पिवळ्या रंगाचे एक रेशमी वस्त्र घ्यायचे. रेशमी वस्त्र आणि पिवळंच असावं. जर आज तुमच्याकडे हे साहित्य नसेल तर पुढच्या शुक्रवारी करा, पण उपाय व्यवस्थित ऐका. पिवळ्या रंगाचं एक छोटंसं रेशमी का म्हणजे वस्त्र काग कापड जे आहे ते तुम्हाला घ्यायचं आहे. बाजारात कुठेही तुम्हाला मिळून जाईल. एक चौकोनी त्याचा तुकडा तुम्हाला कापून घ्यायचा आहे आणि या चौकोनी तुकड्यात ज्या वस्तू सांगतेय त्या घालायच्या आहेत. त्यामध्ये सगळ्यात पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे बडीसोप. तुम्हाला अर्धा चमचा यामध्ये बडीसोप घालायची आहे. दोन भीमसेनी कापराच्या वड्या, बघा गोल कापूर नाही तर जो भीमसेनी कापूर असतो तर या दोन भीमसेनी कापराच्या वड्या घालायच्या आहेत आणि त्याच्यासोबत तुम्हाला अर्धा चमचा भर याच्यामध्ये बडीसोप घालायचे आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला यामध्ये एक चांदीचा तुकडा ठेवायचा आहे. आता चांदीची अंगठी असेल तर अंगठी ठेवा, फेडवा असेल तो ठेवा, चांदीचा मणी असेल, एखादा कानातला असेल, लॉकेट असेल, चांदीची बांगडी असेल, जे काही चांदीचं तुमच्याकडे असेल तर चांदीची एक छोटीशी वस्तू तुम्हाला त्याच्यामध्ये घालायची आहे. ठीक आहे, बघा तुम्हाला याच्यामध्ये दोन वेलदोडे घालायचे आहेत, सॉरी तुम्हाला याच्यामध्ये अर्धा अर्धा चमचाभर बडीसोप घालायचे आहे, दोन अख्ख्या तुम्हाला भीमसेनी कापराच्या वड्या घालायच्या आहेत, दोन अख्ख्या तुम्हाला हिरव्या वेलच्या इलायच्या घालायच्या आहेत आणि त्याच्यासोबत चांदीचा तुकडा. अशा चार वस्तू तुम्हाला पिवळ्या रंगाच्या वस्त्रावरती ठेवायच्या आहेत. त्या पिवळ्या रंगाच्या वस्त्राला एक गाठ मारायची आहे आणि तुम्हाला एक लाल रंगाचा कलावा किंवा नुसता लाल धागा असेल तो तुम्हाला त्याला गुंडाळून घ्यायचा आहे. आता ही जी छोटीशी पोटली तयार होईल ही तुम्हाला शुक्रवारच्या दिवशी जेव्हा तुम्ही ह्या पोटली सर्व वस्तू ठेवाल आणि याची पोटली कराल तेव्हा ही पोटली तुम्हाला तुमच्या घरातील देवघरामध्ये जिथे माता लक्ष्मीचा फोटो किंवा श्रीयंत्र असेल तर तिथे तुम्हाला माता लक्ष्मीच्या फोटो समोर किंवा मूर्तीला लागूनच ही पोटली तुम्हाला ठेवायची आहे. दोन उदबत्त्या घेऊन त्या उदबत्त्या त्या पोटलीला ओवाळायच्या आहेत, म्हणजे ही पोटली सिद्ध करायची आहे, अभिमंत्रित करायची आहे, दिवा ओवाळायचा आहे. माता लक्ष्मीला या पोटलीमार्फत तुमच्या आयुष्यामध्ये प्रसन्न होण्यासाठी, आकर्षित होण्यासाठी, सुख समृद्धी होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. पाच मिनिटंभर ही पोटली अशीच देवघरात ठेवायची आहे. त्याच्यानंतर ती पोटली तुम्हाला उचलायची आहे, तुमच्या उजव्या हातात ठेवायची आहे. माता लक्ष्मीचं तुम्हाला जे मंत्र महालक्ष्मी अष्टकम असेल, कनकधारा स्तोत्र असेल किंवा श्रीम ब्रिजी हा मंत्र असेल, ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र, जो मंत्र येत असेल तो मंत्र तो मंत्र पाच वेळा सॉरी पाच मिनिटं तरी तुम्हाला म्हणायचं आहे. पाच मिनिटं माता लक्ष्मीचं तुम्हाला स्मरण करायचं आहे आणि त्याच्यानंतर ही जी पोटली आहे ही तुम्हाला रात्री झोपताना आपल्या उशीखाली ठेवायची आहे. उचलायची तिथून पाच मिनिटात, रात्री झोपताना उशीखाली ठेवून द्यायची. जेव्हा तुम्ही सकाळी उठाल शनिवारच्या दिवशी उठल्यानंतर स्वच्छ स्नान बिन करून झालं की त्याच्यानंतर ही पोटली तुमच्या तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायची आहे. शक्यतो ही पोटली जवळच ठेवा, जेणेकरून दिवसभरात तुमचा आणि त्या पोटलीचा म्हणजे संपर्क येईल किंवा त्याचा सतत स्पर्श तुम्हाला होत राहील. कारण या पोटलीमध्ये घातलेल्या ज्या वस्तू आहेत, लवंग सॉरी वेलदोडा असेल, त्याच्यानंतर वेलदोडा असेल, कापूर असेल, बडीसोप असेल किंवा चांदीचा तुकडा असेल, ह्या सगळ्या वस्तू माता लक्ष्मीला प्रसन्न करणार आहेत. जेव्हा या वस्तू तुम्ही त्या पोटलीमध्ये ठेवाल आणि जेव्हा ही पोटली तुम्ही तुमच्या पर्समध्ये, तुमच्या वॉलेटमध्ये, तुमच्या पॉकेटमध्ये किंवा जेव्हा तुम्ही सतत तुमच्यासोबत तुमच्या संपर्कात ती पोटली ठेवाल ना, तेव्हा तुमचं मुलाधार चक्र जे आहे ना ते जागृत होईल आणि धनाची आवक वाढण्यासाठी असेल, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी असेल, मनातील एखादी पॉझिटिव्हिटी वाढवण्यासाठी असेल, इच्छापूर्तीसाठी असेल, मुलाधार चक्र आपलं जागृत असणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, ही पोटली दिवसभर सोबत ठेवायची, रात्री आल्यानंतर ती उशीखाली ठेवायची. दिवसभर सोबत ठेवा, रात्री झोपताना उशीखाली ठेवा. कमीत कमी वर्षभर जवळ ठेवा, सहा महिने जवळ ठेवा. सहा महिन्यात कधीतरी वाटलं की सहा महिने खूप छान गेले, सगळं छान होतं, पण आता यातल्या वस्तू रिझल्ट देत नाहीये, तेव्हा त्या वस्तू पाण्यात सोडून द्या. चांदीची वस्तू फक्त काढा, बाकीच्या सगळ्या वस्तू पाण्यात, वाहत्या पाण्यात सोडून द्या. नवीन वस्तू घ्या, नवीन कापड घ्या, चांदीची वस्तू तीच घाला आणि पुन्हा अभिमंत्रित करून कुठल्याही शुक्रवारपासून या वस्तू सोबत ठेवा. खूप म्हणजे खूप अनुभव येईल. तुमच्याकडचा जो काही पैसा संपत होता तो बचत व्हायला लागेल, धनाची आवक वाढत जाईल आणि सगळं मनासारखं घडत जाईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. शुक्रवारचा हा विशेष उपाय आहे. प्रत्येक महिलेने आपल्यासाठी, आपल्या पतीसाठी, आपल्या घरासाठी, आपल्या मुलांसाठी हा उपाय नक्की करा.